एक ट्रेन गेली आपली मम्मी, दुसरी येईल पटकन. मम्मी ट्रेन आली, तुला जमेल काय तिथपर्यंत जायला जमेल का? अरे अरे मी तिकीट काढतो पटकन. इथे तिकीट बाहेर काढायचं असतं. चढ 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 चल, तिकडे जागा आहे बघ. काय का मम्मी, खूप दिवसांनी धावून ट्रेन पकडलीस.
हो.
बस आता आरामात बस, बाहेरची मजा बघ.
बघत आहे.
तुला केस आता चांगले मोठे आले एकदम, राधाकृष्णन वाटतेस तू.
<laughs>
राधाकृष्णन राधाकृष्णन कोण? तो राष्ट्रपती होता ना, राधाकृष्णन राष्ट्रपती. हा. आता टोपी वगैरे काय घालायची गरज नाही तुला.
काय?
टोपी वगैरे काय घालायची गरज नाही तुला, चांगलं दिसतात, पुरेसे आलेत केस.
हा, नाही. हो.
हा, नाहीतरी तू काय एकदम बिंदास्त असतेस काय.
<laughs>
एसी जास्त आहे, तिने स्वेटर घातलं. तुला पाहिजे का स्वेटर? आणलंय मी. बाहेर गरम आहे ना जास्त, तर त्यांनी ते एसी एकदम जोरात लावलंय.
हा.
आज खाणार कुठे काय, खायचं काय?
भूक लागली आताच.
आताच भूक लागली. <laughs> अजून आपलं दुसरं काम संपवायचंय, त्याच्यानंतर मग जाऊ कुठे मस्तपैकी खाऊ. काठ्या बिठ्या ठेवून दे आता, याची काय गरज आहे आता. हे चांगल्यातलं घेतलंय ना, त्याच्यामुळे बरं झालंय. पटकन आपल्याला घडी घालता येते याची आणि मग पटकन ठेवता येतं. पाणी देऊ का तुला?
नको.
आता नवीन ठिकाणी जाऊया. चल तुला नेतो थंड हवेच्या ठिकाणी. आपण दोन माळे खाली आहोत, तुला लिफ्ट बोलवतो. इथे घ्यायची का तुला कॉफी? इथे चांगली जागा आहे.
नको नको, कॉफी नकोय मला.
हा, मग काय खायला हवंय?
खायला हवं, भूक लागली.
मग आधी आपण ते डॉक्टरला भेटून घेऊया आणि मग नंतर चांगल्या ठिकाणी जाऊन खाऊया.
हो.
मला पण दुसरं काम करायचंय तिकडे.
ठीक आहे. ठीक आहे.
इथे बसलो तर आपल्याला घाईघाईमध्ये निघावं लागेल, आपल्याला नीट बोलता येणार नाही, काय काय करता पण येणार नाही. कितव्या माळ्यावर आहे तुझी डॉक्टर? हा काय, चल आता खाऊया का बाहेर खाऊया? मी एक मिनिट सायकल बघू दे मला. पिनारेलो कंपनीची आहे, इटालियन आहे. हां, सेलमध्ये आहे. सत्तावीस हजारची साडे बावीस हजार शेकेल, म्हणजे झाले सव्वा पाच लाख रुपये. चल मग. आणि सगळ्यात महागातली नाही आहे, ह्याच्यापेक्षा पण महाग आहेत तिथे सायकली. अरे घ्यायचंच विसरलो. ओपा, हॅपी बर्थडे. <laughs> काय हसते, क्या मुस्कान है. हे घे मस्तपैकी खा. चिप्स एकदम कुरकुरीत आहेत. तुझ्या आवडीचा शवारमा घेतलाय. कोंबडीचा मिळत नाही सगळीकडे, तुला टर्कीचा चालत नाही ना. घे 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 घे, एकदम मजेत खा आता. हा घे, आरामात खा आता. आपल्याला भरपूर वेळ आहे, आपल्याला कामधंदे नाहीत, काय नाही, बसायला जागा चांगली आहे, वारा चांगला आहे. घे तुला, घे नीट आणि खा, आनंदाने खा. खा का तुझ्यासाठी आणलंय, तुझ्यासाठी.
खा खा खा.
हे लहान आहेत ना, हे जास्त कुरकुरीत आहेत. हे काय, हे थंड होईल, गरम गरम पिता नवीन आता त्याने काढलेलं आहे, तर आवनमधनं आता काढलंय. हम्म, खूप दिवसांनी बाहेर पडलीस, कसं वाटलं? हा आवडला? आणखीन एक खाशील?
हम्म.
<laughs> किती भरून गुबगुबीत असतं ते.
हम्म.
नाही नाही नाही, खा तू, खा तू, खा, तुझ्यासाठी घेतलंय. मी घरी गेल्यावर खाईन काहीतरी. तू खा का मम्मी, तू खा, मी घरी गेल्यावर खाईन म्हटलं ना. अगं तू खा ना, तू राहिला की खाईन, शेवटचं राहतं तुझं, मी खाईन ते. काय आग्रह कर, मला सगळं ते तोंडाला लागतं ते खुमूस वगैरे, मला ह्या खायला असं आवडत नाही. मी तो बशीत घेऊन खातो. हे सगळं चिकट.
कोणी सांगितलं होतं बसीत नको घेऊ?
तूच बोललीस मला सांग.
तू बोललास त्याच्यात चांगलं खायचं.
नाही, हे एकत्र हे ह्याचे सगळे मसाले वगैरे असतात, खुमूस असतं, भाज्या असतात, मटण असतं, आंबट तिखट सगळं एकत्र ते खायला. बशीत तू वेगवेगळं खाशील, तुझ्या काठ्या पडल्या. थांब, मी उचलतो, मी उचलतो, मी उचलतो. हे घे, हे घे, हे घे, हे घे. हम्म.
तू नाही निघत.
ते बघ, तोंडाला लागलं. कागद दे मला. हम्म, आहे आहे ना. हा वैताग येतो सगळं ने दर एक सारखं पुसावं लागतं. आता मला नको, आता खा. बिअर घेतली असती मी, ते चिप्स होते ना, तरी घेऊ काय? संध्याकाळी घेईन मी. उगाच चिप्स चिप्स सगळं तळलेलं होतं उगाच. मग काय आईस्क्रीम कुठे खायचं बघ ह्याच्यावर. बघितलीस तू जागा?
कुठे? हा दुकानात ना. अरे आईस्क्रीम पार्लर मध्ये वगैरे बसून खायचं ना. हा ते घेऊन कुठे खाणार? रस्त्यावर खाणार इथेच. मग तूच घेऊन ये नंतर, तुझ्या आवडीप्रमाणे घे काहीतरी. मला नको हा आईस्क्रीम वगैरे, मग कंटाळा आलाय गोड गोड खाऊन.
Train station.
ठीक आहे, आपल्या मागे स्कूटर लावले खाली जायचं, त्याला लागूनच आहोत आपण. आपल्या खाली ट्रेन आहे, मला ट्रेन घ्यायची गरज आहे. आपलं घर दहा मिनिट दहा मिनिटावर आहे चालत तिथनं. तुला पाहिजे तर जाऊया जरा, खाल्ल्यानंतर जरा चालून पण जरा होईल ना, रवंथ करायला नको मग घरी जाऊन. चालत चालत आपलं सगळं पचेल. आपल्याला तशा ट्रेन आहेत इथनं दर तीन पाच मिनिटांनी आहेत.
हम्म.
दर नाही नाही मला नको, दर तीन पाच मिनिटांनी आहेत. आणि मग आपण तिथे गेलो ना, मला नको का, मला नको का, नको का, नको सांगित.
हे रे हे रे.
हा हो चला लागलं ना परत. बोल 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 हो दे मग.